नमस्कार, आज आपण करणार आहे इथं रेस्टॉरंट स्टाईल पावभाजी परफेक्ट मेजरमेंटनी, तेही कुकरमध्ये करणार आहे. इथं कुकरच्या एका शिट्टीमध्ये परफेक्ट अशी पावभाजी तयार होती आणि कुणी करू शकेल इतक्या सोप्या पद्धतीने नो फेल रेसिपी आहे. रेसिपीला सुरुवात करू. एक कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये एक मोठा चमचा तेल टाकायचं आणि एक चमचा बटर टाकायचं. तेल टाकलं म्हणजे बटर जळत नाही आहे. दोन मिरच्या घेतलेल्या बारीक कापून, सात आठ लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहेत, एक इंच आलं बारीक कापून घेतलेलं आहे. तुम्ही अद्रक लसूण पेस्ट वापरलं तरी चालतंय. बारीक गॅसवरती कच्चेपणा जाईपर्यंत चांगलं एक मिनिटासाठी परतून घ्यायचं. त्याचा कच्चेपणा गेलं की दोन मोठे कांदे घेतलेले आहेत, असे बारीक कापून घ्यायचे आणि तेही टाकून घ्यायचं. पेस्ट वापरायची नाही कांद्याची, असं कांदा बारीक कापूनच घ्यायचा. कांदा टाकून घेतला की चांगलं मऊ आणि गुलाबी रंगाईपर्यंत चांगला परतून घ्यायचा. कांदा चांगला असं परतून झालेला आहे. जेवढा आपण कांदा घेतलेला आहे तेवढाच टोमॅटो घ्यायचा. लाल असे टोमॅटो घ्यायचे. टोमॅटो टाकले की त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकलं म्हणजे टोमॅटो लवकर असं मऊ होतं आहे. टोमॅटोला चांगलं असं मऊ करून घ्यायचं. टोमॅटो मऊ झालेला आहे. टोमॅटो मऊ झालं की त्यामध्ये आता आपण मसाले टाकणार आहे. इथं मसाल्यामध्ये एक छोटा चमचा हळद, एक मोठा चमचा पावभाजी मसाला टाकायचा आणि एक मोठा चमचा बेडगी मिरची पावडर टाकली. बेडगी मिरची पावडर पचायला पण हलकी असती आणि कलर पण खूप छान असं येतं आहे. त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. बारीकच गॅस ठेवायचं, मोठा गॅस ठेवायचा नाही. मोठा गॅस जर ठेवलं तर पावडर मसाले जळतात. एक मिनटासाठी चांगलं परतून घ्यायचं. ते परतून झालं की त्यामध्ये आता भाज्या टाकणार आहेत. एक वाटी वाटाणा घेतलेला आहे, एक वाटी बटाटा, एक वाटी बीन्स घेतलेलं आहे, एक वाटी फ्लावर आणि एक वाटी शिमला मिरची घेतलेली. एक छोटं बीट आहे, त्याला अर्ध कापून ते टाकलेलं आहे. बीट टाकल्यामुळं कलर खूप छान असं येतं आहे पावभाजीला. दुसरं कलर पावडर किंवा कलर काही वापरायची गरज नाही आहे. बीटाने खूप छान असं कलर येतं आहे, टेस्टमध्ये काही फरक पडत नाही आहे. दोन ते तीन मिनटासाठी चांगलं मसाल्यामध्ये परतून घ्यायचं, बाहेरचा कच्चेपणा जाईपर्यंत. मग त्यामध्ये दोन वाट्या गरम पाणी टाकले. पाणी गरमच वापरायचं, थंड वापरायचं नाही. पाणी टाकलं की चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि कुकरचे चार शिट्ट्या करून घ्यायच्या मिडियम गॅसवरती. म्हणजे सगळ्या भाज्या चांगल्या शिजलेल्या आहेत, भाज्या चांगल्या शिजतात. मॅशरने मॅश करून घ्यायचं. मॅशर नसत किंवा डाळ घोटणी किंवा ग्लासाने असं चांगले भाज्या मॅश करून घ्यायच्या. चांगल्या अशा भाज्या शिजलेल्या आहेत, सगळं एकजीव चांगलं शिजून घ्यायचं. भाज्या शिजताना कमीच पाणी वापरायचं. भाज्या शिजताना जास्त जर पाणी वापरलं तर पावभाजी पातळ होती. त्यामुळे पुन्हा नंतर आपल्याला पाणी टाकता येतं त्यामध्ये. आता अजून थोडंसं पाणी टाकून घेणार आहे त्यात. गरमच पाणी टाकायचं, थंड पाणी टाकायचं नाही आहे. थंड जर पाणी टाकलं पूर्ण भाजीची चव बदलती. त्यामुळे जसं आपल्याला पावभाजी पाहिजे तसं पाणी टाकून घ्यायचं आणि थोडंसं मीठ टाकायचं, कारण आता आपण पाणी टाकलं आहे त्यामध्ये. तेव्हा थोडंसं मीठ टाकून मिक्स करून घ्यायचं आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. किती झटकीपट अशी पावभाजी तयार होती. रेस्टपेक्षाही घरी आपल्या पावभाजी छान अशी तयार होती. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं. आता त्यावर तडका टाकून देणार तर ऑप्शनल आहे, नाही टाकलं तर चालतं. एक चमचा बटर टाकायचं. बटर गरम झालं की त्यात एक चमचा कस्तुरी मेथी हात हातावर चोळून घ्यायची आणि थोडंसं बेडगी मिरची पाव टाकायची आणि थोडं पावभाजी मसाला टाकून वर असा तडका द्यायचा. पाहू शकता झटकीपट भाजी तयार झालेली. नो फेल रेसिपी कोणी करू शकेल अशी. एक आता तवा घेतलेला आहे, त्यावरती पाव गरम करून घ्यायचे, त्यावरती बटर टाकायचं आणि थोडंसं पावभाजी मसाला टाकायचा आणि कोथिंबीर टाकायची आणि त्यावर चांगलं दोन्ही बाजूकून पाव गरम करून घ्यायचं. म्हणजे रेस्टॉरंटसारखी पावभाजी तयार होते आपली. याला मिडियम गॅसवरतीच गरम करून घ्यायचं, जास्त मोठा गॅस करायचा नाही. मिडियम गॅसवर दोन्ही बाजूकडून हलके शेकून घ्यायचे. लगेच असे पटकन पाव शेकतात की छान अशी पावभाजी तयार झाली आपली. भाजीला कलर पण छान आलेला आहे, कारण त्यामध्ये आपण नॅचरल कलर टाकलेला आहे, म्हणजे बीट टाकलेलं आहे. पावडर कलर अजिबात वापरायचं नाही, बीट टाकायचं. बीट टाकल्यामुळे टेस्टमध्ये काही फरक पडत नाही आणि कलर भाजीला खूप छान असेल तर किती पावभाजी तयार झाली. गरम पावभाजी तयार आहे. रेस्टॉरंटपेक्षाही भारी पावभाजी घरी तयार होती. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी पावभाजी तयार झाली. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.